रामराम शेतकरी मित्रांनो, आत्ताची महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातून. मित्रांनो, परतीच्या पावसाचा मुक्काम जवळपास महिनाभर लांबल्यामुळे शेती पिकाला याचा मोठा फटका बसला. सततच्या पावसामुळे लागवड केलेल्या कांदा शेतीतून पाण्याचा निचरा न झाल्याने कांद्याची फुगवण झाली नाही. शिवाय जमिनीतील अति ओलाव्यामुळे तुळजापूर तालुक्यातील काटी मंडळ कृषी कार्यालयाअंतर्गत 22 गावातील 80% कांदा अक्षरशः जमिनीत कुजला असून एकरी मिळणारा उतारा ही कमी निघत असल्याने खर्चही पदरात पडणे अवघड झाले आहे. तुळजापूर तालुक्यातील काटी, वाणेवाडी, सावंतवाडी, केमवाडी, सावरगाव, गंजेवाडी, तामलवाडी, पिवळा खर्द, तामलवाडी, सांगवी, धोत्री, खडकी, देवकुळरी आदी गावचे शिवार हे कांद्याचे कोठार म्हणून ओळखले जाते. शेतकऱ्यांनी ऑगस्ट महिन्यापासून कांदा लागवड सुरू केली होती. काटी मंडळांतर्गत गावात 3000 हेक्टर क्षेत्रावर कांद्याची लागवड पूर्ण झाली. लागवडीनंतर कांदा रोपाची जरा कुठे वाढ होण्यास सुरुवात होत असताना पावसाची संततधार सुरू झाली, त्यामुळे नुकसान झाले. मित्रांनो, या कांदा लागवडीसाठी शेतकऱ्यांनी एकरी 40 ते 50 हजार रुपये खर्च केला. मात्र सप्टेंबर महिन्यातील 21 तारखेपासून दिवाळीपर्यंत पावसाचा जोर राहिला. त्यामुळे सलग 3 महिने जमिनीत ओलावा कमी झाला नसल्याने लागवड केलेल्या कांद्याची फुगवण झाली नाही. अति पावसाने 80% कांदा जमिनीमध्ये कुजून गेला असून उर्वरित कांद्यावरही करपा रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर दिसून येत आहे. तर मित्रांनो, आत्ताची बातमी आपण धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातून पाहिलेली आहे. तर आपल्याकडे नेमकी नवीन कांद्याची काय परिस्थिती आहे कमेंट बॉक्समध्ये आपण माहिती टाकायची आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.